एच पी गॅस गळतीमुळे उंडवडी सुपे येथील इंदलकर कुटुंब बार बार बचावले. गॅस गळती लक्षात आल्याने अनर्थ टळला. एच पी गॅस कंपनीचा हलगर्जीपणा बेतला असता जीवावर. कंपनीची तपासणी करून कठोर कारवाई करण्याची मागणी. मंगळवार दिनांक सव्वीस रोजी गॅस संपला असता एच पी गॅस कंपनीचा भरलेला गॅसची टाकी जोडण्यात आली. रेग्युलेटर चालू केला असता त्यातून मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर पडत होता. परंतु घरातील प्रेम इंदलकर या मुलाच्या लक्षात आल्याने त्यांनी घरच्यांना सांगितले. गॅस गळत असल्याचं पाहताच घरच्यांनी रेग्युलेटर बंद केला. पुन्हा रेग्युलेटर चालू केला असता पुन्हा गॅस लिकेज होऊ लागला. गॅसचा रेग्युलेटर तपासला तर बरोबर, गॅसच्या टाकीचा निप्पल तपासला असता त्यात काळा वायसरच नसल्याचे लक्षात आले. याबाबतचे एच पी गॅस कंपनीच्या कर्मचाऱ्यांना सांगितले असते कर्मचाऱ्यांनी येऊन सायंकाळी पाचच्या नंतर गॅसमधील वायसर पुन्हा बसवण्यात आला व गॅस रेग्युलर करण्यात आला. एच पी गॅस कंपनीचा हलगर्जीपणा एका कुटुंबावर बेतला असता. गॅसमध्ये वायसरच नसेल तर अपघात तर होणारच. शाळेला सुट्टी असल्याने, सर्व घरी असल्याने हे प्रकरण लक्षात आले, अन्यथा दिवसभर घरी कोणच नसते. दिवसभर गॅस लिकेज होऊन मोठा अपघात झाला असता. याबाबत सखोल चौकशी करून कंपनीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी राजश्री इंदरकर या महिलेने केली आहे.